आष्टी तालुक्यातील धानोरा येथील अग्रगण्य शिक्षण संस्था असलेल्या जनता विद्यालयानं उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत यंदाही दहावीच्या परीक्षेत सुयश संपादन केलंय. दहावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मंगळवार दिनांक 28 रोजी संपन्न झाला. या प्रसंगी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव विजयकुमार बांदल हे होते, तर प्रमुख उपस्थितीत संस्थेचे अध्यक्ष सय्यद अब्दुलभाई, मुख्याध्यापक सय्यद युनुस सर, मुख्याध्यापक शिवाजी ढोबळे सर, पर्यवेक्षक सय्यद आयुब सर हे उपस्थित होते. या प्रशालेतील SSC परीक्षा 2023 आणि 24चे उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी आणि त्यांचे पालक यावेळी उपस्थित होते. दहावीच्या परीक्षेत विद्यालयात प्रथम क्रमांक कुमारी वाडेकर मानसी अण्णा हिने पटकावला असून तिला 95.80% गुण मिळाले आहेत, तर कुमारी थोरवे पायल नवनाथ हिने 95.40% गुण मिळून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तसेच कुमारी ढोबळे श्रद्धा कल्याण व गव्हाणे प्रज्ञेय संतोष या विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 95.20% गुण मिळून तृतीय क्रमांक पटकावला आहे. विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण 101 विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणी उत्तीर्ण विद्यार्थी 21 आहेत. द्वितीय श्रेणी उत्तीर्ण विद्यार्थी 4 आहेत. 131 पैकी 126 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शाळेचा शेकडा निकाल 96.18% लागला असून सर्व विद्यार्थ्यांचे Janata vidyalaya dhanora, तालुका आष्टी, जिल्हा बीड शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अब्दुलभाई सय्यद, सचिव माननीय श्री विजयकुमार बांदल यांना, मार्गदर्शक तथा व्यवस्थापक श्री माननीय विशाल भैया बांदल, मुख्याध्यापक श्री सय्यद युनुस उस्मान सर, उपमुख्याध्यापक श्री ढोबळे सर, पर्यवेक्षक श्री सय्यद एडी आणि सर्व अध्यापक वर्ग आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपमुख्याध्यापक शिवाजी ढोबळे सर यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पठाण सर यांनी केले, तर आभार ढवळे मॅडम यांनी मानले. हमजान शेखसह सय्यद रिजवान, Tejwarta news network, Dhanora, Ashti.
आणि त्यामुळं त्यांनी अतिशय चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे
आपल्याला भरारी घ्यायची आणि हे भरारी घेण्याचं बळ जे आहे ते आम्ही शिक्षकांनी तुमच्यात नक्की दिलेलं आहे आणि ही भरारी आपण इतक्या दूरपर्यंत घ्यावा की आपण थेट अमेरिका, इतर देशात आपण नोकरी लागावा, जॉबला लागावा, असे सरांनी अगदी तळमळीतून आपल्याला सांगितलं.
बदलताना प्रथमतः आपल्या मनामध्ये विचार येतो की किंचित प्रकारामध्ये एक स्पर्धा असते. अभ्यासामध्ये स्पर्धा असते, वाचनामध्ये स्पर्धा असते. आपल्याला मनामध्ये विचार येतो, माझ्यापेक्षा हा श्रेष्ठ, माझ्यापेक्षा तो श्रेष्ठ. हा विचार करण्यापेक्षा तो कसा अभ्यास करतोय, तो कोणकोणत्या प्रकारची तयारी करतोय याचा आपण विचार केला तर आपण निश्चित यशस्वी होऊ शकतो.
वासनाथ शिवाजी असून 91 मिळवले आहे. अतिशय सुंदर गुण आपण जज करतायत. या विद्यार्थ्यांनी मिळवले 60% गुण या विद्यार्थ्यांनी मिळवले. तिथं पॉईंट म्हणजे 40 राहील 80 असे मार्क आले. अतिशय सुंदर मार्क या विद्यार्थ्यांनी घेतले. यांच्या कष्टाचं फळ 100% त्यांना आज मिळालं. आणि या पदाधिकारी या विद्यार्थ्यांनी या विद्यालयामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आहे. 95.40% गुण या विद्यार्थिनी आपल्या विद्यालयामध्ये प्रथम आली. मी पुन्हा एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण समोर यायचंय. त्याच ग्रामपंचायत सदस्य चव्हाण दादासाहेब आपणही समोर यावं. या विद्यार्थिनीने जनता विद्यालयाचं नाव प्रथम क्रमांकाने या ठिकाणी उत्तीर्ण झाले. या विद्यालयाकडून तिचं खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. मार्क या विद्यार्थी आपण एक सुंदर छानसा फोटो आपण खाली प्रांगणामध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे पालक आणि विद्यार्थी सर्वांना विनंती असेल.
आज काल आमचा निकाल लागला, यामध्ये माझा तिसरा क्रमांक आला. त्यांच्या ज्या सर्व विद्यार्थी शिक्षकांनी माझ्या मनापासून स्वागत केलं त्यांचे मी आभार मानते. आणि वर्षभर मला त्यांनी सहकार्य केलं ते म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने. आपले घरचे पालक आणि शाळेतले शिक्षक हे सारखेच असतात. त्यांनी मला वर्षभर खूप मदत केली. एवढे बोलून मी माझे धन्यवाद मानते.
SSC 2024 Yashwant आणि गुणवंत विद्यार्थी जे आपल्या शाळेचं नावलौकिक त्यांनी केलं, त्याबरोबर आपल्या पालकांचं सर्वांचं नावलौकिक केलं, त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार आज आपण या ठिकाणी केला. त्याबद्दल गावातले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. तसेच संस्थेचे सचिव बादलांना, अब्दुलभाई, आपले मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले, सर्व विद्यार्थी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
Janata vidyalaya dhanora, तालुका आष्टी, जिल्हा बीड SSC परीक्षा मार्च 2024 या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Janata vidyalaya dhanora, तालुका आष्टी, जिल्हा बीड या विद्यालयातून 131 विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले होते. मात्र काही घरगुती कारणास्तव 5 विद्यार्थी परीक्षेमध्ये ॲबसेंट राहिले आणि एकूण 126 विद्यार्थी परीक्षेमध्ये बसले. त्यापैकी 101 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेले आहेत. 21 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये आणि 4 विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. एकूण शाळेचा निकाल 96.18% लागला असून 90%च्या पुढं 31 विद्यार्थी पास झालेले आहेत. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं या विद्यालयातर्फे मी मनापासून स्वागत करतो. त्यांच्या भावी आयुष्याला यशाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या विद्यालयामध्ये यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये विशेष उत्तुंग यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींचं, विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सय्यद अब्दुलभाई, त्याचप्रकारे जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय बांदलांना, त्याचप्रकारे जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री सय्यद युनुस उस्मान सर, त्याचप्रकारे जनता विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सन्माननीय ढोबळे सरजी आणि मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारची शैक्षणिक प्रेरणा मिळावी या उद्देशानं मार्गदर्शन करण्यात आलं. आणि निश्चितच आमच्या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पुढील आयुष्यामध्ये किंवा पुढील महाविद्यालयीन शैक्षणिक आयुष्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होऊन गावाचं, शाळेचं, कुटुंबाचं आणि राज्याचं नाव उज्ज्वल करतील अशी अपेक्षा आम्हाला व्यक्त करताना या ठिकाणी खूपसा आनंद होतो. धन्यवाद.
मला दहावीमध्ये 95.80% पडले, ते पण या शाळेमुळेच. शिक्षकांनी मला खूप मार्गदर्शन केलं. ज्यावेळी मला समजलं नाही त्यावेळी मला समजून सांगितलं. प्रयत्नांती परमेश्वर हा पण बोध दिला. आणि सर, माझ्या मते ही शाळा खूप छान आहे आणि या शाळेमध्ये सर्वांनी प्रवेश घ्यावा. आणि इथे यश हे खूप लांबपर्यंत जरी असलं तरी जवळ करून देणारे सर म्हणजे शिक्षक वृंद भेटतो, असं माझं मनोगत आहे. शाळा खूप छान आहे, त्याबद्दल मला आनंद वाटतो की मी ह्या शाळेत प्रवेश घेतला. धन्यवाद.
माझे नाव पायल नवनाथ थोरवे. मला SSC बोर्डमध्ये 95.40% पडलेत. मला आज खूप आनंद होतो आहे आणि 95.40% पडलेत. मी ह्या शाळेत नववीला आलेली. माझ्या नववीमध्ये माझ्या तेवढी प्रगती नव्हती, पण दहावीमध्ये मला सरांनी खूप मोटिवेट केलं आणि खूप म्हणजे जे डाऊट आले त्यात मला ते डाऊट सॉल्व केले माझे, त्यामुळे माझ्यात खूप प्रगती झाली आणि मला खूप आज आनंद होतो आहे की मला माझं सेकंड रँक आली ह्या शाळेत. आणि ह्या सगळ्यात माझ्या पालक व माझ्या शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. Thank you.
मी आमचा काल SSC बोर्डचा काल निकाल लागला, त्यामध्ये मला 95% 20 पॉईंट पडले आणि मी खूप खुश आहे, कारण मी ह्या शाळेत पाचवीपासून आले होते, पण माझे नववीपासून खूप प्रगती झाली होती आणि सर लोकांनी मला खूप ही मदत केली 2 वर्षापासून. Thank you.
शिकवतात, चांगलं शिकवतात, वाईट शिकवतात, काय तुला जे सांगायचं
नमस्कार, मी भक्ती मच्छिंद्र गायकवाड. मी पाचवीपासूनच या शाळेमध्ये आले होते. मला या शाळेमध्ये सुरुवातीला काही जास्त जमत नव्हतं, पण शिक्षक लोकांच्या किंवा शिक्षक वर्गाच्या मदतीने मी छान प्रगती करू शकले आणि त्याचंच एक यश म्हणून मला SSC board परीक्षेमध्ये 92.80 मार्क्स मिळालेले आहेत. मी या शाळेतील सर्व शिक्षक वृंदाचं, त्याचप्रमाणे माझ्या पालकांचं मनपूर्वक असं धन्यवाद व्यक्त करते आणि त्यांनी मला घडवलं आणि यापुढेही मी त्यांचं नाव उज्ज्वल करेल अशी मी त्यांना खात्री देते. त्यांच्या शाळेचं आणि त्यांच्या नावाला कसलाही धक्का न पोहोचू देता मी माझ्या नावासकटच त्यांचंही नाव उज्ज्वल करेल आणि या शाळेने जे काही मला दिलं त्यासाठी मी खूप धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद.
माझे नाव कोळी तनुजा नवनाथ. मला इयत्ता दहावीमध्ये 94.80% मिळाले आहेत. माझा नंबर तर नाही आला, पण जसं आहे तसं मी ॲक्सेप्ट केलं आहे आणि मला अपेक्षा पण नव्हती मला एवढे मार्क पडतील म्हणून. आम्हाला एवढं प्रोत्साहन केलं शिक्षकांनी व मार्गदर्शन केलं, त्यांचे खूप खूप आभार. आईवडिलांनी मदत केली त्यांचे पण खूप खूप आभार आणि आमच्यासाठी आज हा कार्यक्रम ठेवला हे त्यासाठी पण त्यांचे खूप खूप आभार.